या दोरीच्या बाहेर घ्या, सगळी सगळी दोरीच्या बाहेर घ्या. हो हो, बोला. महादेवाने तुला फडतरे यांच्याकडून कुणाला 101 रुपये रुपये घ्या.
दादा थोरात, दादा थोरात, चला आतमध्ये ये, दादा थोरात सांगली. दादा थोरातचा पार्टनर आलेला आहे आतमध्ये चल दादा थोरात.
धनाजी फडतरे आपण या. महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे या सातारा जिल्ह्याचा मान आणि अभिमान सोलापूरकर आणि यांच्या वतीने एक कुस्ती आहे. तर कंट्रोल हात वरती करा. शाहूपुरी तालीम कोल्हा हात वरती करा. जळगावच्या पैकी 13, 14, 15, 16. एक मिनिट थांबा. मंडळ वरुड यांच्या वतीनं कपडे काढून या. विशाल गोखले आलेला आहे बसवरचा. अवघा असता ते तुझी कुस्ती लागणार आहे आता. 1 लाख एक तरुणांना ऊर्जा देणारा आणि त्यांच्या वतीनं त्या कुस्तीचे पंचराज शिवभक्त हे आणि कुस्ती सुरुवात झालेली आहे. चौदंडे चालू झालेली आहे. गरजा डोक्यातले विचार हळूहळू फिरायला लागलेले आहे. दस्ती खेचण्याचा प्रयत्न. कुस्ती कुठल्या जातीला दिलेली मक्तेदारी नाही. हे पोरग्याला सगळं चुकीचं ठरवला. पुरी तालमीचा पैलवान शाहूपुरी म्हटलं की कुणाच्या दोन्ही त्या पहिले हिंद केसरी गणपत आंधळकर सहित तेवढे तगडे, कुस्तीतलं तगडं व्यक्तिमत्व राजेंद्र शिंदे बेनापूरकर. निष्कलंक चारित्र्यवंत वस्ताद कसा असावा, पंच कसा असावा, कुस्त्या जोडणारा कसा असावा, याचं उत्तम उदाहरण म्हणजे राजेंद्र शिंदे बेनापूरकर.
कालच हातूरला कुस्त्या झाल्या. 16 तारखेपर्यंत पाणी नव्हतं गावात. त्या पवारांनी 23 देशामध्ये दोन गेला त्या भारताचा अर्जुन पुरस्कार म्हणजे पाच पांडवाच्या नावाने दिला जातो. एकाला वैशिष्ट्य होता, नकुल आणि सहदेवाला भविष्यात आणि भूतकाळात नाही दिसत भास खाल्लं होतं. हे सांगतं महाभारत, असं महाभारत. आणि 14 वर्षे गेली संसार कुस्तीला. आणि सुधाकर खोमकर, औंध कॉलेजचे फिजिकल डायरेक्टर, हे सर्व मंडळी भोसल्याचे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा कुस्ती संयोजन कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत. आणि हो, फंड चालतं त्या नावाला. टाळ्या करा की. हे बघितले ते धन्यवाद भाग्यवान. आणि समोर हस्त हो, हो. आणि पंचांचा वेळात समोर हत्त घातली होती. एक एक टाळ्या ज्यांनी केल्या त्यांना माहित काय कुस्ती झाली ती. टाळ्या करा. वा, बघा पंच, बरं.
बस तू कळवा 7 वर्ष माझ्या मी बनवतोय.
विनयशील आणि नम्र त्याचं नाव पहिला.
अन्याय केला कधी?
विनयशीलता, नम्रता तो शृंगार आहे.
काका पवार तालीम दरवर्षी दोन दोन परवा खेळतोय, कधी
आणि दोन्ही ऐकणारे महादेव सरपंच म्हणा. कनिया कनेरिया हरियाणा श्री अभिजय येत आहे. कपडे काढायचे आहे आणि कब्जा घेतल्यास जरा एक मिनिट. संतोष गोवंत कब्जा घेतलेला आहे. आणि हो, काय कुस्ती रंगल्या, काय कुस्ती रंगल्या. काय काय फुलं चुरगळल्यानंतर सुगंध होता, काय काय कुस्त्या बसवतात. टाळ्या माणसं वाजवायला लागली. आणि एक कौतुक आहे वरुडकरांचा, शिवभक्त राणे नवतरुण मंडळाचा, त्यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. वरुडचा कष्टाचा संग्राम सूर्यवंशी आले. आज कुंभेश्वर यात्रेनिमित्त सूरज पाटील शिव याला कुस्ती म्हणता. हजारो वर्षाचा खेळ, हजारो वर्षाची परंपरा, त्याचं नाव कुस्ती. काना मागून आले आणि अनेक खेळ झाले किंवा, पण हा खेळ वेगळा, हा खेळ वेगळा. परंपरा आणि संस्कृती सांगणारा, परंपरा आणि माणुसकी दाखवून देणारा. पहिला पुकार आला का? दीपक मोरे माथुरे दुसरा पुकार.
किसन स्क्रीन
आकृतीकर आणि अतुल पाटील विजय. पटकन ढाकवरती.